राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO हे आपलं karhale tip online चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, काल सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. त्या अनुषंगानं आज 27 तारीख आहे आणि आज रात्री 6 वाजल्यापासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठवाडा विभागामध्ये कंधार आहे, मुखेड आहे, उदगीर आहे या ठिकाणी सर्वसाधारण वादळी वाऱ्यासोबत पाऊस पडू शकतो. तसंच औसा या भागामध्ये सर्वदूर आणि सर्वात जास्त वाऱ्याचा वेग तर राहीलच राहील, परंतु पावसाची तीव्रता सुद्धा जास्त राहणार आहे. तेव्हा औसा या भागातील शेतकऱ्यांना माझी एक या संदेशाद्वारे सांगणं आहे की आपलं जे काही पशुधन आहे ते व्यवस्थित योग्य जागेवर बांधण्याचं नियोजन करावं, जेणेकरून त्यांचे नुकसान होऊ नये. तसंच निलंगा आहे, बसव कल्याण आहे, उमरगा आहे या ठिकाणी सुद्धा पाऊस पडणार आहे. रात्री 7च्या दरम्यान अक्कलकोट, सोलापूर या ठिकाणी सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. वागदरीचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सुद्धा हा पाऊस आज रात्री होऊ शकतो. तसंच हा विदर्भातील यवतमाळ असेल, पुसद असेल, नागपूर असेल या भागामध्ये सुद्धा आज संध्याकाळी हा पाऊस होणार आहे. तसंच हा पावसाची श्रृंखला जी आहे ती फक्त आजच्या दिवस या भागामध्ये राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडासा हलकासा मध्यम स्वरूपाचा नाशिक वगैरे या भागामध्ये एकदम क्लिअर राहील, परंतु जसं की सोलापूर आहे, अक्कलकोट आहे, सांगली आहे त्या भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. बाकी इतर ठिकाणी मात्र निरभ्र आकाश आणि उष्णतेची तीव्रता ही राहणार आहे. परंतु हा पाऊस सर्वात जास्त मे महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये कुठे पडणार आहे याचा जो काही सविस्तर व्हिडिओ आहे हा पुढच्या व्हिडिओ संदेशाद्वारे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यावेळेस शेतकरी बंधूंनो, हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जिथे सांगितलेलं आहे कंधार, मुखेड, उदगीर, औराद, अमरापूर, औसा, निलंगा, बसव कल्याण, उमरगा आणि अक्कलकोट या भागातल्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जर आपल्याकडून पोहोचवता येत असेल तर पोहोचू शकतात. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. पुढील मे महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाला चांगली सुरुवात होणार आहे, परंतु हा पाऊस कुठे पडणार आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा ते चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा. धन्यवाद.